गेले तीन वर्ष ह्या निवडणुका आत्ता होतील, नंतर होतील, आत्ता होतील, नंतर होतील, ह्याची वाट आम्ही सगळेच पाहत पाहत होतो. कारण एकंदर जर आपण पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असंच वातावरण आहे की हे सरकार जे निवडणूक आयोगाने बसवलेलं सरकार आहे, वोट चोरीने जिंकून आलेलं सरकार आहे, ते प्रत्येक ठिकाणी फक्त भ्रष्टाचार करत आहे. मग तो जमिनीचा घोटाळा असेल, तो कोण मंत्री बॅग घेऊन पैशाची बाजूला बसला असेल, हे सगळे घोटाळे आपल्याच माध्यमातून, मीडियाच्याच माध्यमातून, कोणाचं डान्स बार असेल, हे सगळं आपल्या आपल्याच माध्यमातून लोकांसमोर जात आहे, जनतेसमोर जात आहे आणि जनतेला ह्याचा राग आलेला आहे. ग्रामीण भागात देखील आपण पाहिलं असेल, शेतीचं नुकसान फार मोठं झालेलं आहे, पण मदत ही कुठेही पोचलेली नाही आहे आणि लोक वाटच पाहत आहेत की आम्ही आमचा निकाल या सरकारवर कधी देऊ, हे लोकांना आता आतुरतेने लोक वाट पाहत आहेत. अर्थात जेव्हा ही निवडणूक जाहीर झाली, पहिलं म्हणजे वॉर्ड बाउंड्री जाहीर झाल्या, त्याच्यात आम्ही जे काही सजेशन ऑब्जेक्शन टाकले होते तो टप्पा पार झाल्यानंतर जी मतदार यादी, प्रारूप मतदार यादी ही सात नोव्हेंबरला येणार होती, तेव्हा आम्हाला सांगितलं गेलं सात नाही तर चौदा तारखेला येणार, त्याच्यानंतर चौदा नाही तर आता वीस तारखेला येणार. आणि वीस तारखेला देखील आपल्या सर्वांनाच माहिती आहे, सगळी जी यादी आली ती संध्याकाळपर्यंत डाउनलोड होत नव्हती, यादी कुठेही मशीन रिडेबल नाही आहे, यादीमध्ये अनेक गोंधळ गोंधळ आहेत. पण आमचे सगळेच कार्य कार्यकर्ते, मग सगळेच विरोधी पक्ष आहेत, त्याच्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आहे, मनसे आहे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबांचा पक्ष आहे, काँग्रेस आहे, इतर सगळे जे मित्र पक्ष आहेत, कदाचित भाजप सोडून ह्या सगळ्यांनीच यादी वाचन सुरू केलेलं आहे. आणि त्याच रात्री कळायला लागलं की यादीमध्ये प्रचंड घोळ झालेला आहे. अनेक वॉर्डांमध्ये जर आपण पाहिलं, प्रभाग जे म्युनिसिपल वॉर्ड आपण मुंबईच्या भाषेत बोलतो, त्या वॉर्डात काही याद्या अशा होत्या ज्या समरीमध्ये दाखवल्यात त्या प्रारूप यादीच्या, पण त्याच्यात बिल्डिंगचे बिल्डिंग दुसऱ्या यादीत टाकलेलं आहे. बरोबर काही ठराविक तुम्ही पाहाल डेमोग्राफीची लोकं, मग जात असेल, धर्म असेल, भाषा असेल, अशी लोकं, अशा याद्या या दुसऱ्या वॉर्डमध्ये टाकलेल्या आहेत. काही चांगले वॉर्ड एका विरोधी पक्षाचे डगमगीत करायला दुसऱ्या वॉर्डमध्ये यादी हलवलेली आहे. सत्ताधारी पक्षांचे काही वॉर्ड, कारण हे आम्ही का आरोप करत आहोत, आत्ता पण आम्ही निवडणूक आयोगात हेच सांगून आलो की सगळ्या काही वॉर्डमध्ये ह्या याद्या हलल्या नाही आहेत. हे काय आमच्याकडे पुरावे आहेत ना, सगळ्या काही वॉर्डमध्ये हललेले नाही आहेत. जे काही चांगले सत्ताधारी पक्षांचे वॉर्ड आहेत ते तसेच्या तसे राहिलेले आहेत. मग बरोबर विरोधी पक्षाच्या वॉर्डमध्ये टार्गेट करून या याद्या हलल्या कशा, कोणी हलवल्या, बरं समरीमध्ये एक दिसतंय आणि संपूर्ण यादीत दुसरं दिसतंय, ह्याचा नक्की गोंधळ कुठे चाललेला आहे? हा गोंधळ आहे की गुन्हा आहे? तर मला जर तुम्ही विचाराल तर हा स्पष्टपणे देशद्रोहाचा गुन्हा आहे. या देशामध्ये संविधानाप्रमाणे आणि लोकशाही जी आपण आत्तापर्यंत पाळत आलो आणि आता आमची मान्यता ही आहे की लोकशाही आहे की नाही ह्याच्यावर विचार आपल्याला करणं गरजेचं आहे. पण ह्या लोकशाहीचं जर आपण फ्री अँड फेअर इलेक्शनचं बोलत असू तर ह्या फ्री अँड फेअर इलेक्शनमध्ये कुठेही असा गोंधळ होता कामा नाही. पण एकंदर फक्त यादीत गोंधळ नाहीये. जर माझ्या सहकाऱ्यांची परवानगी असेल तर मी काही इतर पण गोष्टी तुम्हाला वाचून दाखवतो ज्याच्यात गोंधळ आढळलेला आहे, कारण आम्हाला हे सगळं बसून अभ्यास करावा लागतो.
मशीन रिडेबल यादी आलेली नाहीये. तुम्ही विचार करा, राजकीय पक्ष म्हणून तुम्ही नसाल, तुम्ही साधारण सर्वसाधारण कोणी एक नागरिक असाल, तुम्हाला खरोखर माहिती का प्रारूप यादी जाहीर झालेली आहे? दुसरी गोष्ट म्हणजे ती प्रारूप यादीमध्ये तुमचं नाव जाऊन शोधायचं कसं? तिसरी गोष्ट म्हणजे जर माझ्या बिल्डिंगची यादीतलं नाव किंवा बिल्डिंग ह्या दुसऱ्या वॉर्डमध्ये टाकलं असेल तर मला खरोखर कळणार आहे कसं की माझं नाव इकडून तिकडे गेलेलं आहे? आणि हीच कारणं आहेत की मतदानाचा टक्का कमी होतो किंवा जी ज्या लोकांना मतदान करायचं आहे त्या लोकांना मतदान करता येत नाही. पण आता काही काही गमतीशीर ज्या गोष्टी आमच्या समोर आल्या आहेत त्या पहा ना ह्याच्यात. आता जो पहिला मी एक आक्षेप घेतला होता, आपल्याला आठवत असेल, वरळीचं जे मी प्रेझेंटेशन दिलं होतं, एक दहा बाय दहाच्या खोलीमध्ये जवळपास पन्नास लोक दाखवली होती त्यांनी. घसीटाराम हलवाई दुकानाच्या मध्ये अठ्ठेचाळीस लोक दाखवली होती त्यांनी. अशी दहा पेक्षा जास्ती असणारी जी घरं आहेत मुंबईमध्ये, मुंबई महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये दहा पेक्षा जास्ती असणारी घरं दहा लोकपेक्षा सव्वीस हजार तीनशे एकोणीस आहेत. या सव्वीस हजार तीनशे एकोणीस घरांमध्ये आठ लाख बत्तीस हजार तीनशे सव्वीस लोक राहतात. आता हा आकडा एवढा मोठा आहे, आम्ही त्यांना साधा सोपा प्रश्न विचारला की निवडणूक आयोगाच्याच जे काही रूल्स आहेत, नियम आहेत, त्याप्रमाणे दहापेक्षा अधिक कुठच्याही घरात लोक असतील तर निवडणूक आयोगाच्या यंत्रणेने जाऊन ते चेक करायला पाहिजे यादीत टाकण्याच्या आधी की खरोखर हे खरं घर आहे की खोटं घर आहे. चला गुड फेथमध्ये आपण पकडू की दहा टक्के ह्याच्यातून लोक खरी असतील, परिवार खरी असतील, पण काही काही आम्हाला असे आढळलेत, धर्मच वेगळे, जाती वेगळ्या, किंवा म्हणजे आम्ही समाजाचं हे नाही करत इथे, पण आपल्याला पाहाल एका व्यक्तीचं दुसऱ्या व्यक्तीशी काही ताळमेळ नाहीये. हा गुन्हा आहे की गोंधळ आहे हे निवडणूक आयोगाने आम्हाला सांगावं. तसंच जर आपण पाहिलं तर डुप्लिकेट एपिकवाले जवळपास दीड हजार आहेत, ज्यांची वय शंभरपेक्षा जास्ती किंवा अठरापेक्षा कमी असे मतदार आहेत ते सहा हजार शहात्तर आहेत. एपिक नंबर नसणारे अडीच हजार मतदार आहेत आणि हाऊस नंबर नसणारे किंवा हाऊस नंबर नल असणारे हे सहा लाख सत्त्याण्णव हजार आठशे सत सत्याऐंशी आहेत. एवढा मोठा आकडा आहे. हे सगळे लोक जर आपण खरोखर यांना मतदानाचा अधिकार देणार असू, आणि आमचं मत असं आहे की प्रत्येक नागरिकाला, जो कोणी या खरा देशाचा नागरिक असेल त्याला मतदानाचा अधिकार आहे, युनिव्हर्सल फ्रँचायझ आहे, पण एका व्यक्तीला एकच मत असायला पाहिजे. इथे जे आम्ही बोलत आहोत ते खूप मोठ्या संख्येने, जसं विधानसभेत झालं, मग ते हरियाणाची विधानसभा असो की महाराष्ट्राची विधानसभा असो, जे फ्रॉड मतदार दिसले, हरियाणाच्या विधानसभेत तर ब्राझीलच्या मॉडेलचे फोटो वापरले गेले, जे महाराष्ट्रात झालं, वरळीमध्ये झालं, जे मी दाखवलं ते देखील आम्ही आपल्यासमोर आणलेलं आहे. पण महाराष्ट्राचा अभ्यास असेल, हरियाणाचा अभ्यास असेल, होणार आता बिहारचा अभ्यास असेल, हा सगळी एक अकॅडमिक एक्सरसाइज होती, हे हाइंडसाईटमध्ये झालेलं आहे. आत्ता संधी आहे महाराष्ट्राच्या प्रत्येक नागरिकाला की ह्या एकोणतीस जे महानगरपालिका क्षेत्रांमध्ये निवडणुका होणार आहेत तिथे हा सगळा जो गोंधळ आहे, जो आम्ही अनालिसिस केलेली आहे आणि परत जी निवडणूक आयोगाने केली असेल, आमच्या सगळ्या मित्रपक्षांनी केली असेल, ते खरं की खोटं हे जाणून घेण्यासाठी पहिली मागणी आम्ही जी केलेली आहे ती हीच आहे की प्रारूप मतदार यादीवर सजेशन ऑब्जेक्शनचा जो वेळ आहे तो कमीत कमी एकवीस दिवस असावा. आत्ता लग्नाचा वेळ आहे. परत दुसरी गोष्ट म्हणजे साधारणपणे एवढा मोठा मोठा जर घोळ असेल म्हणजे ह्या आठ लाख बत्तीस हजार लोक जर शोधायची असतील तर आम्ही तरी शोधायची कशी, म्हणून कमीत कमी एकवीस दिवस सजेशन ऑब्जेक्शनसाठी वेळ मागून आम्ही घेतलेला आहे. इन प्रिन्सिपल निवडणूक आयोगाने मान्य केलेलं आहे की वेळ वाढवून देतील, ते आता किती दिवस देतात त्याच्यावर आम्ही वाट पाहत आहोत. दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही सांगितलेलं आहे, ही विनंती केलेली आहे की बल्कमध्ये ज्या याद्या साधारणपणे आम्ही सांगत आहोत की ही यादी इकडून इकडे हलली आहे की ह्या वॉर्डची ह्या वॉर्डमध्ये हलली आहे, हजारो लोक वॉर्डमधून हललेले आहेत. एक वॉर्डचं माझ्याकडे काल जे आलं निवडणुकीच्या वेळी साधारणपणे म्हणजे आपला आत्ता जी ही विधानसभेची निवडणूक होऊन गेली त्या निवडणुकीमध्ये त्या वॉर्डमध्ये अठ्ठेचाळीस हजार मतदार होते आणि आता बेचाळीस हजार झालेले आहेत. सहा हजार लोकांसाठी आम्ही एक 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 ऑब्जेक्शन घ्यायचं कसं? आणि म्हणून आम्ही मागणी केलेली आहे की राजकीय कार्यकर्ते असो किंवा कोणी इंडिव्हिज्युअली असो त्यांनी बल्कमध्ये जर तुमच्याकडे ऑब्जेक्शन घेतले तर ते बल्कमध्ये तुम्ही मान्य करा आणि तुमची यंत्रणा त्याच्यात लावा. मग ती पण त्यांनी आता इन प्रिन्सिपल आम्हाला ओके दिला, ते कसे त्यांचे आता नियम बदलतात आणि ते करतात त्याच्यावर आम्ही आता थांबलेलो आहे. तिसरी गोष्ट आम्ही जी मागितलेली आहे सगळ्यात महत्त्वाची म्हणजे परिशिष्ट ब, ह्याच्यात त्यांनी जो एक फॉर्म दिलेला आहे संभाव्य दुबार मतदारांसाठी, त्या परिशिष्ट ब मध्ये सांगितलेलं आहे की मी अमुक अमुक याद्वारे हमी देतो की माझे नाव अमुक अमुक या स्थानिक स्वराज्य संस्थेचे अमुक अमुक प्रभागाचे जे काही क्रमांक आहे या प्रभागातील जिल्हा परिषद निवडणूक विभागातील पंचायत समिती किंवा जे काही अमुक अमुक दिनांक त्या तारखेची एकदाच मी मतदान करीन. म्हणजे ह्या ॲनेक्शर प्रमाणे एका मतदाराला चॉईस दिलेला आहे की तुम्ही एका दिवशी एकाच मत एकाच मतदान क्षेत्रात तुम्ही मतदान करू शकता. पण याच्यात गफलत ही आहे की हे हमीपत्र त्याच दिवसासाठी आहे. म्हणजे मी जर मतदार असेन तर मी हे हमीपत्र देऊन एका दिवशी झेडपीमध्ये मतदान करू शकतो आणि दुसऱ्या दिवशी जाऊन महानगरपालिकेत मतदान करू शकतो. तर आमची ही पण मागणी आहे की हे ॲनेक्शर त्यांनी बदलावं आणि जे आम्ही सांगतोय की एका व्यक्तीला एकच मत असावं तरच त्या मताला व्हॅल्यू आहे, ते त्यांनी बदलून तसं द्यावं. ह्या तिन्ही मागण्या आणि इतर अनेक मागण्या ज्या राजसाहेब आणि उद्धवसाहेबांनी केलेल्या आहेत त्या आम्ही त्यांच्यासमोर ठेवलेल्या आहेत. आम्हाला खात्री आहे की सगळ्यांनाच निवडणुका ह्या आत्तापर्यंत जसे होत आल्या फ्री अँड फेअर तशा झाल्या पाहिजेत, लोकशाही पद्धतीने झाल्या पाहिजेत आणि वोट चोरी ही जी आम्ही आत्ता पकडलेली आहे ती थांबली पाहिजे, तर आणि तरच ह्या पूर्ण प्रक्रियेला काही अर्थ राहील.
नाही, तिने काय सांगितलं? निवडणूक आयोगानं तुम्ही या ज्या मागण्या समोर ठेवलेल्या आहेत त्यांचं काय प्रतिक्रिया होती?
आमदार साहेबांनी काय
आता आम्ही सगळं सांगितल्यानंतर अर्थात त्यांनी काही काही त्यांना धक्का बसला की आमचा हा आकडा आलाच कसा समोर, कारण मशीन रिडेबल नसताना पहिली गोष्ट म्हणजे राजकीय पक्षांनी एवढा अभ्यास केलाच कसा. आमची प्रत्येक शाखा त्याच्यात आता कार्यरत झालेली आहे.
मनसेची झालेली आहे, सगळ्याच पक्षांची झालेली आहे. अजून काही धक्कादायक गोष्टी ह्याच नियम आणि उपनियमामधल्या आम्ही पुढच्या काही दिवसांमध्ये आणू. पण जे मी काल परवाकडे आपल्या समोर आणलं ना, जी एक यादी आम्हाला मिळाली दोन दोनशे तीन वॉर्डची, ती आम्ही रितसरपणे महानगरपालिकेच्या मध्यवर्ती निवडणूक कार्यालयातून विकत घेतली होती. त्याच्यावर जर पब्लिकेशन डेट, प्रकाशित डेट, तारीख ही चौदा नोव्हेंबर असेल तर मग ही तारीख चौदा नोव्हेंबर असताना तुम्ही आम्हाला वीस तारखेला कसं दिलं? मग हा गुन्हा आहे की गोंधळ आहे? आणि सातत्याने आम्ही हेच सांगतोय की जर तुम्ही हे बदललं नाहीत म्हणजे तुमच्या मनामध्ये पाप आहे, तुमच्या हृदयात देशद्रोह आहे आणि तुमच्यावर देशद्रोहाची कारवाई झाली पाहिजे.
सजेशन
आम्ही आम्ही अजून एक सांगतो तुम्हाला, हे बदल जर घडले नाहीत तर अर्थात विरोधी पक्ष तर रस्त्यावर उतरेलच, पण कोर्टात पण ह्याच मागणी घेऊन जाऊ की यांचं सस्पेन्शन झालं पाहिजे आणि नुसतं सस्पेन्शन नाही तर देशद्रोहाचा कायदा झाला पाहिजे.
तुम्ही एकूण किती मागण्या ठेवल्या आहेत त्यांच्यासमोर आणि त्यापैकी इन प्रिन्सिपल त्यांनी कशा
एक्सटेन्शन
मागण्यांची पूर्ण पत्र जे आहे ते आपल्याला देऊ, कारण त्याच्यात बारीक सारीक मागण्या पण आहेत.
कशा,
बारीक सारीक ह्या आत्ता मागण्यांनुसार, पण अर्थात ते निवडणुकीसाठी महत्वाचे आहेत. पण महत्वाची गोष्ट हीच आहे की एकवीस दिवसाचा कालावधी झाला पाहिजे सजेशन ऑब्जेक्शनसाठी. दुसरं म्हणजे बल्कमध्ये तुम्ही घ्या. तिसरं तुमची यंत्रणा ह्याच्यात लावा ही घरं शोधण्यामध्ये. सव्वीस हजार तीनशे एकोणीस घरं बल्कची आहेत, आठ लाख बत्तीस हजार लोक ह्याच्यात राहत आहेत. हे तुम्ही सुधारलं पाहिजे ना. आता जसं दुसरा हा आकडा आहे की हाऊस नंबरच नाहीये. हाऊस नंबर नसताना आम्ही तरी जायचं आणि शोधायचं कुठे मतदारांना? आम्ही जर प्रचार करत असू, सहा लाख सत्त्याण्णव हजार जे मतदार आहेत, जायचं कसं यांच्यापर्यंत?
पण ह्याला काही टाइम फ्रेम आहे का? कारण की अजून त्या.
अर्थात टाइम फ्रेम म्हणजे आता ह्या एकवीस दिवसामध्ये हे त्यांनी बदललं पाहिजे ना ड्राफ्ट रोलमध्ये. प्रारूप यादीचा अर्थ हाच आहे की आम्ही जे काही ऑब्जेक्शन घेऊ त्यांनी त्याच्यावर रुलिंग देणं गरजेचं आहे.
नेत्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं की याद्या निर्दोष होत नाही तोपर्यंत निवडणुकीला सामोरं जाणार नाही. या भूमिकेवरती संपूर्ण म्हणजे पक्ष जे आहेत ते ठाम आहेत.
बघा, आता आम्ही पहिली हा एक पाऊल पुढे टाकलेलं आहे. आम्ही आमच्याकडून सहकार्य पूर्ण करत आहोत. निवडणूक आयोगाला लोकशाहीचं सहकार्य करायचंय की नाही, जनतेचं सहकार्य करायचंय की नाही? कारण तुम्ही मला सांगा ना, जर तुमचं यादीचं नाव भलत्याच वॉर्डात टाकलं असेल आणि तुम्ही मतदानाला गेलात आणि तुम्हाला सांगितलं तुमचं नाव नाहीये, तुम्ही मतदान करू शकणार आहात का? तुम्ही मुंबई भाजपपासून वाचू शकणार आहात का? तुम्ही अदानिस्तान होण्यापासून वाचू शकणार आहात का?
बहिष्कार टाकाल जर या सगळ्या गोष्टी नाही.
नाही. बघा ना, आत्ता आपण गुड गुड फेथमध्ये घेऊ, असा विचार करू की हा जो भाजपने गोंधळ ह्याच्यात घालायचा प्रयत्न केलाय, कारण मगाशी नांदगावकर साहेब पण बोलले की जसं आम्ही निवडणूक आयोगाच्या देखील लक्षात आणून दिलेलं आहे की काही काही जिथे भाजपचे भक्कम मतदारसंघ आहेत तिथे गडबड नाही झाली आहे कुठची, तिथे मतदार याद्या वळल्या नाही आहेत. जे विरोधी पक्षाचे आहेत त्यांचे झाल्यात आणि कदाचित त्यांचे मित्र पक्ष आहेत भाजपचे, त्यांचे अजूनही गाळले गेले, तर त्यांनी पण थोडं लक्षात घ्यावं राजकारण.
हे जे तुम्ही म्हणाल की विरोधी पक्षाचे आहेत, ते कुठले कुठले भाग आहेत, कुठले कुठले?
आतापर्यंत
भांडूप आहे, शिवडी आहे, दिंडोशी आहे, जोगेश्वरी आहे, वरळी आहे, माहीम आहे, असे अनेक आहेत. आता कुलाबामध्ये आहेत, बांद्रा ईस्ट आहे.
आतापर्यंत तुम्ही निवडणूक आयोगाकडे जाताना एक महाविकास आघाडी म्हणून आणि मनसेसोबत असायची.
आजच्या या भेटीवेळी काँग्रेसचं कोणी नव्हतं, राष्ट्रवादीचं काँग्रेस.
आज ज्यांना ज्यांना जमलं आणि जे कोणी लोकशाही वाचवायला लगेच त्वरित उतरतात ते सगळे आम्ही सोबत होतो.
पण जेव्हा
काही काही छुपे हात होते, काही सरळ हात आले.
काँग्रेसच्या नेत्यांना जेव्हा असं आम्ही सवाल केला तर त्यांचं असं म्हणणं होतं की आम्हाला कम्युनिकेशन आम्हाला बोलवलं
कळवलं.
बघा, आता त्यांच्या त्यांच्यामध्ये मला काही बोलायचं नाहीये, पण महत्वाची गोष्ट बघा, मी एक तुम्हाला सांगतो की ह्याच्यात सर्वच विरोधी पक्ष हे एकत्र आहेत. बघा, आता निवडणूक कशी लढणार, कोण लढणार वगैरे हा फार नंतरचा विषय, तिथपर्यंत पोचायला पहिलं हे सुधारायला पाहिजे ना आम्ही. हे बघा किती गट्टे आणलेत. आता ह्याच्यात एक उदाहरण आहे आपलं वॉर्डचं, जे आपण दाखवलं अनिल परब साहेब. हे बघा, हे अनिल परबजींनी तिथे दाखवलं, हा एक वॉर्ड आहे. या वॉर्डमध्ये वॉर्ड बाउंड्री बाउंड्री वॉर्डच्या एजला कुठचे हल्ले असतील याद्या तर आम्ही समजू शकतो चुकून झालेत. वॉर्डच्या बरोबर मधल्या बिल्डिंग एक एक उचलून दुसऱ्या वॉर्डमध्ये कशा टाकू शकतात?
ते पण पलीकडे.
हा कुठला वॉर्ड आहे?
एकशे बासष्ट, एकशे त्रेसष्ट.
एकशे पासष्ट, एकशे त्रेसष्ट आणि काही काही
एकशे त्रेसष्ट.
हे फक्त मुंबई महानगरपालिका
हे सहा हजार मतदार आहेत.
हा नाही, हा प्राथमिक हा प्राथमिक अभ्यास आम्ही जो खोलावर जाऊन म्हणजे पहिले पुढे आणले लोकांसमोर ते मुंबई महानगरपालिकेचे.
की जिल्हा परिषद?
इतर पण महानगरपालिकेमध्ये हा गोंधळ आलेला आहे. ठाण्यात खूप मोठा आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे, नाशिकमध्ये झालेला आहे. ते आम्ही लोकांसमोर आणूच. पण आज पहिलं आम्हाला जे मागण्या करायच्या होत्या निवडणूक आयोगाकडे ते हेच होतं, ऑब्जेक्शनसाठी वेळ वाढवून द्या, एकवीस दिवस करा, बल्कमध्ये ऑब्जेक्शन घ्या आणि हे परिशिष्ट ब जे आहे, परिशिष्ट दोन, ते आम्हाला बदलून द्या.
मतदार यादीवर जो आक्षेप घेतला
एक मिनिट त्यांचं.
मला फक्त तुम्हाला एक विचारायचं आहे की आज तुमच्यासोबत मनसेचे नेते बाळा नांदगावकर होते म्हणून म्हणून काँग्रेस चे नेते आले नाही.
बघा, तुम्हाला सांगू का, ऐका एक मिनिट, एक मिनिट, मी
नाही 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 एकशे बासष्ट आणि एकशे त्रेसष्ट साकीनाका.
हा, आता तुमचा जो प्रश्न आहे, राजकीय प्रश्न आहे की कोण आले कोण नाही, मी मुद्दाम त्याला उत्तर देणार नाही, कारण उत्तर दिलं तर विषयाला फाटे फुटतात. आजचा विषय महत्वाचा आहे, कारण बघा आज आम्ही पक्ष म्हणून जरी आम्हाला पाहिलं नाही तरी आम्ही या देशाचे नागरिक आहोत आणि आमचं म्हणणं हे आहे की आमच्या मताला किंमत असायला पाहिजे.
मतदार यादीवर जो तुमचा आक्षेप सुरू आहे यावर भाजप सातत्याने म्हणते की ते तुमचा पराजय होणार आहे म्हणून तुम्ही पार्श्वभूमी तयार करा.
पराजय करणार आहेत ना तुम्ही, मग निवडणूक तरी फ्री अँड फेअर करून करा ना, एवढी तरी हिंमत दाखवा. म्हणजे तुम्ही हिंदू मुस्लिम करण्याचा प्रयत्न करणार, तुम्ही जातींमध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न करणार, तुम्ही मराठी अमराठी करण्याचा प्रयत्न करणार, तुम्ही रेवडी किंवा फ्रीबीज हे वाटण्याचा प्रयत्न करणार, सगळं करून पण तुम्हाला वोट चोरी करून जिंकावं लागतं. म्हणजे विश्वासार्हता तुमची या देशात किती कमी आहे हे स्वतः जरा आरशात पाहून लक्षात घ्यावं त्यांनी.
सर, गेल्या अनेक दिवसापासून विरोधी पक्ष सातत्याने निवडणूक आयोगाकडे तक्रार करते, पण फारसे काही सोल्युशन निघालं नाही.
आम्ही सोल्युशन बघा, आमचा अभ्यास पक्का आहे आणि ते जाऊ ते तर त्यांना थोडा त्रास होईल निवडणूक आयोगाला, पण तो त्रास आम्ही गरज पडली तर देऊ. पण त्यांचं त्यांचे पण क्लेम्स आणि त्या क्लेम्सचा आम्ही खरं क्लेम काय आहे तो पण आम्ही जरा काढलाय.
तुम्हाला वाटतंय का हा इश्यू पब्लिकमध्ये रेझोनेट होतोय? कारण की नॅशनल स्टेजवरती राहुल गांधी हा इश्यू उचलताय, तुम्ही महाराष्ट्रात उचलताय, पण लार्ज स्केल असं प्रोटेस्ट वगैरे काही कुठे बघायला मिळालेलं नाही.
हा आमचा प्रचाराचा मुद्दा कुठेच नाहीये. मी तुम्हाला सांगतो, याच्यात गफलत काय होते की मुंबईमध्ये तरी आणि महाराष्ट्रामध्ये तरी वोट चोरी किंवा हा जो मुद्दा आहे आमचा प्रचाराचा मुद्दा नाहीये. ही यंत्रणा आत्ता चालू आहे, ही प्रक्रिया चालू आहे, ही प्रक्रियेत हे सुधार झाले पाहिजेत ही आमची मागणी आहे, म्हणून आम्ही आत्ता ह्याच्यावर उतरलेलो आहे. बाकीचे मुद्दे अनेक आहेत ना मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये, त्याच्यावर आम्ही बोलतच आहोत. ते प्रचाराचे मुद्दे होतील, ते राजकीय मुद्दे होतील, पण हा जो मुद्दा आहे ना, जसं मी आपल्याला सांगितलं की जे आम्ही हरियाणाचं अनालिसिस पाहिलं राहुल गांधींकडून किंवा मी जे वरळीचं केलं, मुंबईचं जे करत आहोत, ही अकॅडमिक एक्सरसाइज झाली, निवडणूक झाल्यानंतर झाली. ही एक्सरसाइज आता लाईव्ह आहे आणि ह्याच्यात जर आपण मीडिया म्हणून आणि आम्ही राजकीय पक्ष म्हणून, मग सत्ताधारी असो की विरोधी असो, ह्याच्यात ही प्रक्रिया सुधारून ह्याच्यात जे बदल आहेत ते आणले नाहीत तर मग कुठच्याच दुसऱ्या विषयाला काही अर्थ राहत नाही.
निवडणूक आयोगाकडे तशी यंत्रणा आहे असं तुम्हाला वाटतं आणि ते करतील अ, ज्या पद्धतीने आपण आरोप करताय आणि नाही केलं तर पुढचं पाऊल काय?
बघा, निवडणूक आयोगाकडे निवडणूक आयोगाकडे यंत्रणा नसेल तर खरोखर one one poll one nation करणार आहेत का ते? मग तुम्ही निवडणूक कशाला चालवताय? सेनेटची निवडणूक ह्याच्यापेक्षा सुरळीत झाली माहिती आपल्याला.
आधी आयोग जर काहीच करत नाहीये तर आता याच्यावर कायदेशीर लढाई लढणं पण
नाही, आयोग काही करत नाही असं आम्ही म्हणणार नाही. प्रारूप यादीत गोंधळ हा आपल्याला सगळ्यांना दिसलेला आहे. आयोगाचा आकडा असेल, जो काही आमचे आकडे आहेत, गोंधळ हा दिसलेला आहे. आता महापालिकेत जे निवडणूक यंत्रणा सांभाळणारी पूर्ण जे अधिकारी असतील किंवा यंत्रणा असेल, ही प्रारूप यादी येत असताना, बरं प्रारूप यादी कुठची, ही एक जुलैची मास्टर लिस्ट घेतली आणि तशी तशी छाप छापली आहे. ती यंत्रणा आळस आळसात होती, अजगरासारखी झोपली होती आणि ही यादी आली आहे की थोडी काही मेहनत घेतली आहे. म्हणजे महानग महानगरपालिका आयुक्तांनी यांना सस्पेंड करावं की नाही इथपासून गोष्टी सुरू होते. त्यांनी विचार करावा आयुक्तांनी की जी यंत्रणा आहे त्याला नंतर सस्पेंड करायचं की नाही.
हे रिटायर कर्मचारी आहे, याच्यामध्ये काय अडलं साहेब?
अब तुम्हाला सांगतो, जर आपल्याला उत्तरच पाहिजे असेल त्याचं तर आपल्याला आठवत असेल जेव्हा आमचं मुंबई महानगरपालिकेत सत्ता होती तेव्हा युनियन्स बरोबर करार झाला होता की बी एस टीच्या फ्लीटमध्ये तीन हजार तीनशे सदतीस बसेस ह्या किमान राहिल्या पाहिजेत. तो आम्ही शब्द पाळत होतो आणि दोन हजार सत्तावीस पर्यंत दहा हजार इलेक्ट्रिक बसेस, नऊशे डबल डेकर इलेक्ट्रिक बसेस हे करत होतो. कदाचित आमचं सरकार एकमेव असेल महाविकास आघाडीचं ज्यांनी बी एस टीचे पगार वेळेवर जावेत ह्याच्यासाठी बी एस टीला भरमसाठ मदत आम्ही करत होतो, ती मग फायनान्शियल असेल किंवा ॲडमिनिस्ट्रेटिव्ह असेल. तसंच आपल्याला आठवत असेल सात ऑगस्ट दोन हजार एकवीस या दिवशी आम्ही माहीमच्या डेपोमध्ये कार्यक्रम घेतला होता. उद्धवसाहेब मुख्यमंत्री होते, मी पालकमंत्री होतो, तेव्हा आम्ही जवळपास साडेसातशे कोटीची ग्रॅच्युइटी, आशिष चेंबूरकरजी तेव्हा चेअरमन होते, ती पण रिलीज केली होती. आणि त्यावेळी जे काही त्या कोविडच्या काळातले जे काही पगार असतील, पेन्शन असतील किंवा ग्रॅच्युइटी वगैरे असेल ते आम्ही वेळेवर देत होतो. आमचं सरकार पडल्यानंतर आता तुम्ही जरा आजूबाजूला चक्कर मारा, सिटी फ्लो ह्या प्रायव्हेट बसेसचे किती बसेस लागतात?
हा, दुसरे आता मी पाहिलं मेट्रो तीन ह्याला लास्ट माईल कनेक्टिव्ह कोणाची आहे? सिटी फ्लोची आहे. का नाही बीएसटीचे लावू शकत? हे जे रिटायर्ड कर्मचारी आहेत त्यांना पण मदत करण्यासाठी किंवा त्यांचं ग्रॅच्युइटी वेळेवर देण्यासाठी, पगार आत्ता जे इन सर्व्हिस कर्मचारी आहेत त्यांना मदत करण्यासाठी मुंबई महानगरपालिका जसं एम एम आर डीला साडेपाच हजार कोटी देते, समृद्धी महामार्गाला पैसे देते, कोणाला कोणाला पैसे देते, मग स्वतःच्या बीएसटीला का नाही देत पैसे?
शक्तीपीठला पाहिजे.
तर हा आमचा आरोप आहेच आणि ही आमची लढाई आहे. आमचं सरकार जेव्हा महापालिकेत बनेल तेव्हा बीएसटीला आम्ही पुनर्जीवित करणार आहोत. पण मी जर त्या विषयाला आत्ता हात घातला तर परत डायव्हर्शन होईल, म्हणून तुम्हाला मी परत वोट चोरीवर आणतो.